नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप इंटरेस्टिंग प्रवासाला निघणार आहोत. आपण थेट इतिहास नाही, तर इतिहासाचाच इतिहास समजून घेणार आहोत. म्हणजे काय, तर गेल्या हजारो वर्षांमध्ये इतिहास लिहिण्याची पद्धत, ती समजून घेण्याची पद्धत, ही सगळी प्रक्रिया कशी बदलत गेली याचा आपण एक मागोवा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
चला एक कल्पना करूया की आपण एका खूप मोठ्या जुन्या ग्रंथालयात अगदी मध्यभागी उभे आहोत. आपल्या आजूबाजूला हजारो वर्षांचा आवाज घुमतोय, सगळीकडे भूतकाळाच्या खुणा आहेत आणि आपल्या हातात इतिहासाचे एक जुनं, जीर्ण झालेलं पुस्तक आहे. बस, इथूनच आपल्या आजच्या प्रवासाला सुरुवात होतीये.
तर या प्रवासाला सुरुवात करण्याआधी एक अगदी बेसिक पण महत्त्वाचा प्रश्न. इतिहास लेखन किंवा ज्याला आपण हिस्टॉरिओग्राफी म्हणतो, ते म्हणजे नक्की काय असतं?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर इतिहास लेखन म्हणजे फक्त भूतकाळात काय काय घडलं याची एक लिस्ट बनवणं नाही, अजिबात नाही. तर त्या सगळ्या घटनांची एक पद्धतशीर मांडणी करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या घटना का घडल्या या प्रश्नाचं उत्तर शोधून त्यातून ज्ञान निर्माण करणं. ही एक पूर्णपणे शोध प्रक्रिया आहे.
आता इथे एक गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, सायन्समध्ये कसं असतं, आपण एखादा प्रयोग पुन्हा पुन्हा करून त्याचे निष्कर्ष तपासू शकतो, बरोबर? पण इतिहासात हे शक्यच नाही, कारण घटना एकदा घडून गेल्या की गेल्या, त्या परत घडवता येत नाहीत. आणि म्हणूनच इतिहासकारांना पूर्णपणे दस्तऐवज, जुनी नाणी, शिलालेख अशा पुराव्यांवरच अवलंबून राहावं लागतं.
आणि बरोबर याच कारणामुळे इतिहास संशोधनाची एक ठरलेली शास्त्रशुद्ध पद्धत आहे. माहिती गोळा करण्यापासून, तिचा संदर्भ तपासण्यापासून, अगदी तिची तर्कसंगत मांडणी करेपर्यंत हे सगळे टप्पे इतिहासकारांना पाळावेच लागतात. खरं तर ही प्रक्रिया म्हणजे जणू भूतकाळाला वर्तमानात आणणारा एक सायंटिफिक ब्रिजच आहे, नाही का?
ठीक आहे, पण मग प्रश्न असा येतो की इतिहास लिहिण्याची ही जी शास्त्रीय पद्धत आहे ती आली कुठून? हिचा पाया कोणी आणि कसा घातला? याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थेट प्राचीन काळातच जावं लागेल. बघा, फार पूर्वी म्हणजे प्राचीन काळी लोक गुहांमध्ये चित्र काढून, पोवाडे गाऊन किंवा गाण्यांमधून आपल्या भूतकाळाच्या आठवणी जपायचे. मग साधारणपणे साडेचार हजार वर्षांपूर्वी सुमेरमध्ये एका युद्धाची पहिली लेखी नोंद सापडते, जी आजही पॅरिसच्या लुव्र म्युझियममध्ये ठेवलेली आहे. पण हिस्ट्री हा जो शब्द आहे ना, तो जगाला पहिल्यांदा दिला एका ग्रीक इतिहासकाराने. त्याचं नाव हिरोडोटस आणि त्याच्या ग्रंथाचं नाव होतं the histories.
आणि हिरोडोटसचं काम खूप महत्त्वाचं होतं, कारण त्याने फक्त घटना लिहून काढल्या नाहीत, त्याने खरं तर आधुनिक इतिहास लेखनाचा पायाच रचला. त्याने काही महत्त्वाचे नियम घालून दिले. पहिलं म्हणजे दैवी शक्ती किंवा नशिबामुळे घटना घडल्या असं न मानता मानवी कृतींवर लक्ष केंद्रित करणं. दुसरं, ऐकीव गोष्टींवर विश्वास न ठेवता विश्वासार्ह पुराव्यांचाच वापर करणं. आणि हे सगळं एका शास्त्रशुद्ध पद्धतीने मांडून मानवजातीच्या एकूण प्रवासाचा अभ्यास करणं.
हेरोडोटसनंतर अनेक शतकांनंतर युरोपमध्ये एक अशी वैचारिक क्रांती झाली की इतिहासाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून गेला. एक नवा उदय होता हा. हे वर्ष लक्षात ठेवा, सतराशे सदतीस. का महत्वाचं आहे हे वर्ष? कारण याच वर्षी जर्मनीच्या गॉटिंगन युनिव्हर्सिटीने इतिहासाला पहिल्यांदाच एक स्वतंत्र डिपार्टमेंट म्हणून मान्यता दिली आणि इथूनच इतिहासाला एक गंभीर अकॅडमिक विषय म्हणून ओळख मिळाली. अर्थात हा बदल एका रात्रीत झाला नाही. यामागे रेने देकार्तसारख्या मोठमोठ्या विचारवंतांचा हात होता. देकार्तने एक साधा पण इतका क्रांतिकारी नियम दिला. तो म्हणाला, जोपर्यंत एखादी गोष्ट खरी आहे हे शंभर टक्के निःसंशयपणे सिद्ध होत नाही, तोपर्यंत ती खरी मानू नका. विचार करा, ह्या एका साध्या नियमाने इतिहासकारांना प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारायला लावलं आणि त्यांचं संशोधन खूप जास्त कठोर आणि अचूक बनलं. मग आलं एकोणीसावं शतक आणि हे शतक तर विचारांच्या एका मोठ्या मंथनाचं होतं. इतिहासाचा नेमका उद्देश काय असावा, त्याची व्याप्ती किती असावी, यावर अनेक नवनवीन मतं समोर येऊ लागली.
एक उदाहरण घेऊया वॉल्टेअरचं. तो म्हणाला, अरे थांबा, इतिहास म्हणजे फक्त राजे महाराजा आणि त्यांच्या लढाया नाहीयेत. खरा इतिहास तर सामान्य लोकांच्या आयुष्यात आहे, त्यांच्या शेतीत, त्यांच्या व्यापारात, त्यांच्या परंपरांमध्ये दडलेला आहे. त्याने इतिहासाचा फोकस राजदरबारातून थेट सामान्य माणसाच्या घरात आणला.
यानंतर आला हेगेल. त्याचा मुद्दा थोडा वेगळा होता. तो म्हणाला, इतिहास म्हणजे काहीतरी अचानक घडणाऱ्या घटना नाहीत, तर ती एक लॉजिकल प्रोसेस आहे. त्याने एक संकल्पना मांडली, डायलेक्टिक्स किंवा द्वंद्ववाद. म्हणजे कसं? समजा एक विचार आहे, त्याला आपण म्हणू थीसिस. मग त्याला आव्हान देणारा एक दुसरा विरोधी विचार येतो, तो झाला अँटीथिसिस. आणि या दोघांच्या संघर्षातून एक तिसराच अधिक प्रगल्भ विचार जन्माला येतो, म्हणजे सिंथेसिस. हेगेल म्हणाला की संपूर्ण मानवी इतिहास याच तार्किक पायऱ्यांनी पुढे जातो.
मग आले लिओपोल्ड वॉन रँके. यांनी इतिहासाला ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुनिष्ठेचा एक नवाच मापदंड दिला. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं, इतिहासकाराने स्वतःच्या मनाने काही लिहायचं नाही. इतिहास जसा घडला अगदी तसाच लिहायचा. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, तर मूळ कागदपत्रांचा, ओरिजिनल डॉक्युमेंट्सचा अभ्यास करणं.
पण रँकेच्या या वस्तुनिष्ठ विचाराला थेट आव्हान दिलं ते कार्ल मार्क्सने. मार्क्स म्हणाला, थांबा, इतिहास फक्त कागदपत्रांमध्ये नाही, मानवी समाजाचा खरा इतिहास हा वर्गसंघर्षाचा आहे. म्हणजे काय, तर श्रीमंत आणि गरीब, मालक आणि मजूर यांच्यात जो सतत संघर्ष चाललेला असतो, त्यातूनच खरा इतिहास घडतो आणि बदलतो. आता आपण येतो विसाव्या शतकात.
इथे तर इतिहासाला काही अशा नव्या दिशा मिळाल्या की पारंपरिक विचारांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसला. फ्रान्समध्ये एक नवीन विचारप्रवाह सुरू झाला, ॲनॅल स्कूल. ह्या लोकांनी तर इतिहासाची व्याख्याच बदलून टाकली. ते म्हणाले, इतिहास म्हणजे फक्त राजकारण नाही. हवामान, भूगोल, शेती, व्यापार एवढंच नाही, तर लोकांची मानसिकता, त्यांची सामाजिक रचना, हे सगळं, अगदी सगळं काही इतिहासाचाच भाग आहे. त्यांच्या मते राजकारण तर इतिहासाचा एक अगदी छोटासा तुकडा आहे. पण ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या थिअरीजमध्ये, या सगळ्या चर्चांमध्ये एक खूप महत्त्वाचा प्रश्न होता जो कोणी विचारत नव्हतं. या सगळ्या इतिहासात स्त्रिया कुठे होत्या? आणि बरोबर याच प्रश्नातून स्त्रीवादी इतिहास लेखनाचा जन्म झाला. सीमान द बोवासारख्या विचारवंतांनी हे ठणकावून सांगितलं की आत्तापर्यंतचा सगळा इतिहास हा पुरुषांच्या नजरेतून लिहिला गेलाय. त्यांनी इतिहासातलं स्त्रियांचे जे दुर्लक्षित योगदान होतं ते समोर आणायला सुरुवात केली. स्त्रियांची नोकरी, त्यांचं कौटुंबिक आयुष्य, त्यांचे संघर्ष ह्या सगळ्यावर लक्ष केंद्रित करून त्यांनी इतिहासाच्या मांडणीलाच एक नवीन, खूप महत्त्वाचं परिमाण दिलं.
आणि मग शेवटी येतो मायकेल फुको. याने तर इतिहासाच्या प्रगतीच्या कल्पनेलाच थेट आव्हान दिलं. तो म्हणाला, इतिहास म्हणजे एका सरळ रेषेत पुढे जाणारी गोष्ट नाहीये. त्याऐवजी त्याने प्रत्येक काळात ज्ञान म्हणजे काय, याची रचना कशी वेगळी होती याचा शोध घ्यायला सुरुवात केली. म्हणजे कसं, जसा एखादा पुरातत्वशास्त्रज्ञ जमिनीचे वेगवेगळे थर उकरून काढतो ना, तसा फुको विचारांचे थर उलगडत होता. आणि म्हणूनच त्याने स्वतःच्या पद्धतीला नाव दिलं ज्ञानाचे पुरातत्व.
तर ह्या सगळ्या प्रवासातून आपण नेमकं काय शिकलो?
इतिहास लेखनाची ही जी कहाणी आहे ना, ती आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट सांगते. इतिहास म्हणजे फक्त घडून गेलेल्या घटनांची एक यादी नाही, तो खरं तर मानवी विचारांचा विकास कसा झाला याचा एक आरसा आहे. आपण आपल्या भूतकाळाकडे कसं पाहतो यावरच आपला वर्तमान आणि आपलं भविष्य अवलंबून असतं.
तर इतिहासाचा हा इतिहास इथे संपत नाही. हा प्रवास अखंड सुरूच आहे. आणि जाता जाता फक्त एक विचार. आजपासून शंभर दोनशे वर्षांनी भविष्यातले इतिहासकार आपल्या ह्या काळाचा, आजच्या आपल्या जगाचा इतिहास कसा लिहितील? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?